हाय सगळ्यांना नमस्कार. तर म्हणताला आज कुठे वेगळं दिसतंय आहे का नाही?
आज आमच्या वाई
तर आज करायच्यात पोळ्या. भाज चू भाजल बघा, चुलीवर डाळ उकळतीये,
हे काही उकळली.
अजून शिजायची आता, तर त्याला उकळी यायला लागली आहे.
हम्म, मग मी उकळली.
तर आज पोळ्या. तर आम्ही आलोय वाईमध्ये अभेपुरी या गावी आलोय बघा, मावशीच्या गावाला आलोय, म्हणजे आमच्या ह्यांची मावशी.
हो काही असं चाललंय. हो काही
तर आलोय आम्ही पण, तर चला म्हटलं.
काय चहा दे की ना. ती काय पूजा आहे की तिथं देते या.
तर तुम्हाला मागचा पण सीन दाखवते, दिसत नाही इथून, थांबा दाखव.
इथं गोठा बना, इथं गायचा गोठा बनवलाय
हम्म छान केलंय बघा मस्त शेळ्यांना.
आमच्या अण्णांनी केलंय.
कुठे गेले ह्याच्या होते
शिजली की थोडी थोडी शिजली.
हलवा नाही तर करपल.
कुठं आहे
मिसरी बसतात मिसरी.
तुम्हाला इथं सो- सोसायचं तिकडे जावा.
मग काय तर वास येतोय.
इकडे सगळं मम्मा खावा.
अगं इकडं पलीकडे ती डोंगर दिसतोय का?
इकडे पहा.
हम्म सगळे डोंगरावरच घर आहेत. इकडं पावसाळ्यातलं हिरवगार दिसत. आला काय अण्णा? होय होय.
एक बद कट्टा मी असतो ते पन्नास किलोचा तिथनं शिलाई.
हम्म होय. भाजली का मिसरी? बघा ठसका. हा हा घ्या. होय दीदी, दीदी पण आली बघा यात्रेला. होय दीदी, हाय कर की आमच्या फ्रेंडला. तर इकडचं वातावरण खूप छान आहे बरं का, भारी आहे का नाही दीदी? आवडलं ना तुला?
हम्म, खूप छान.
हम्म भारी आहे. डोंगर आहे सगळा बाजूनी. ह्यांचं चाललंय मिसरी भाजायचं. हम्म मग त्यांना मिसरी लावायला लागते.
कोणी कोण आहे?
हम्म थांबा दाखवती. हाय करा काका, असं असं करा. हम्म थांबा दाखवा जवळ, तुम्हाला बघणार मग. होय बोलावलं आम्हाला यात्रेला, आम्ही आलो यात्रेला. होय दोन दिवस यात्रा असते, मग आलो गावाला. हाय का नाही अण्णा?
हा.
मस्त घर बीर बांधलंय हाय का नाही? छान बांधलंय. वरती पण दाखवते बघा, वरती या. आणि इकडं सगळा डोंगर आहे बघा.
शिव कुठे गेली मम्मी?
इकडे चाललंय आमच्या पूजाचं काम. पूजा, चहा नाश्ता झाला का?
हो झाला की.
म्हटलं चला घेऊया व्हिडिओ एक सकाळ सकाळ सगळ्यांचा, आहे का नाही?
हो.
मला आज करायच्यात पोळ्या, आहे का नाही?
हा.
तर ही पण असते पुण्याला. आता काय करते तू?
एम बी ए कम्प्लीट केलंय.
कंप्लीट झाले बघा तिचं.
हम्म.
म्हटलं चला आमच्या ननंदबाई काय करतात तुम्हाला दाखवते. तिसरी वेळ आहे का दुसरी वेळ आहे कपडे धुवायची?
दुसरे.
<laughs> दुसरी वेळ आहे बघा कपडे धुवायची. आधीच पाण्याचा लय तुटवडा आहे होय.
पाणी फुले.
पाणी फुल आहे. बघा मागं बी सगळा डोंगर डोंगरच आहे. ठीक आहे, इथनं सगळा वरती बघा.
लय मोठा आहे वर
हम्म ठीक आहे.
चढून जायचं
हम्म एवढा म्हणजे पोखरत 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 ह्याच्यावर पण घर आहेत बरं का वरती.
आणि पलीकडे तो तिकडे तिले मोठं डोंगर आहे तिकडे पलीकडे.
हम्म इकडं साईडला पण डोंगरच आहे सगळा.
दहा, नऊ, आठ, सात,
बर.
इकडं ह्यांनी पण बसलेत.
चार, तीन.
यांच्या मावशीच्या गावाला आलोय आम्ही, <laughs> पोरांना घेऊन आलोय.
हो.
मग राहू दे, मी
म्हणलं चला आज उद्या दोन दिवस यात्रा आहे.
नाही.
Hello friends.
तू कामात आहे.
हो बघ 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 बघ.
Hello friends. Hello.
हम्म झोपून असतोय.
हम्म.
चला, तुला दिला पैसा ना.